नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. वाव, खूपच छान आहे. तर हे काय बनवलंय आज आपण याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मैत्रिणी पाहूया एक छानशी रेसिपी. आज आपण लिंबाची एक छान भन्नाट रेसिपी करतोय. यासाठी लिंब स्वच्छ धुवून ती पूर्ण कोरडी करून घ्यायची, याला जरासुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे. तर आता मी लिंब पुसून घेते. या पद्धतीने पूर्ण कपड्याने लिंबू सुक्कं करून घ्यायचं आहे आपल्याला. पद्धतीने मी पिवळ्या रंगाची लिंब सगळी वापरणार आहे. ही जास्त हिरवी ती लिंब मी नाही वापरणार. तर आता आपण ही बारीक पातळ पातळ स्लाइसमध्ये आपल्याला कापून घ्यायची ते. आता लिंबाच्या एकदम धारदार आपल्याला चाकू वापरायचा आहे आणि लिंबाच्या अशा पातळ स्लाइस आपल्याला कापून घ्यायच्या. फार जास्त पातळ नाही आणि फार जास्त जाड नाही, या पद्धतीने आपल्याला लिंबू कापून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला स्लाइस करून घ्यायच्या आहेत लिंबाच्या. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला लिंबू कट करून घ्यायचे. तर आता मी सगळे लिंबू आपण कट करून घेऊया. त्यानंतर लिंबामधल्या या ज्या बिया आहे या आपल्याला पूर्ण काढून टाकायच्यात, नाहीतर मग आपण जी पाककृती करणार आहोत तिला कडवटपणा येतो.
सा रे ग म प ध नि सा, सा रे ध प म ग रे सा, सा प सा प.
आता या फोडी मी कुकरच्या डब्यामध्ये घातल्यात आणि आपल्याला या शिजून घ्यायच्यात, त्या चांगल्या वाफवून घ्यायच्यात. याला आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर कशा पद्धतीने ते वाफवायचे ते पाहूया. कुकरमध्ये खाली पाणी ठेवायचे, त्यावर आपल्याला एक रिंग ठेवायची आहे आणि त्यावर हा डब्बा आपल्याला ठेवायचा आहे आणि याला पूर्ण पॅक बंद झाकण लावायचे, जेणेकरून बाहेरचं पाणी या फोडींमध्ये गेलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या.
लिंबाच्या फोडीचं पाणी काढून घेतलं आणि आपले जेवढं लिंबाचं प्रमाण आहे तेवढ्याच प्रमाणात यामध्ये साखर घालायची आहे आणि आता हे आपल्याला चांगलं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. याला पाणी सुटेल ते पाणी पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत ही लिंब या साखरेमध्ये आपल्याला परतून घ्यायची. यामध्ये आता थोडासा आपल्याला ओवा घालायचा आहे. तो हातावर थोडासा कुस्करून घ्या आणि आता या पाकामध्ये त्याला मिक्स करून घ्या. आंबट, गोड, तिखट असं चटपटी आणि खूपच छान अशी एक लिंबाची ही कँडी तयार करतोय आपण आणि अतिशय टेस्टी लागते. तुम्ही जेवणासोबत किंवा इतर वेळेससुद्धा तोंडाला चव नसेल त्यावेळेस तुम्ही खाऊ शकता. यामध्ये आपण काळं मीठ वापरलेलं आहे, यामुळे याची अजून एक वेगळीच टेस्ट येते आणि तीसुद्धा फार अप्रतिम लागते. तर आता हे सर्व टाकून परत एकदा ही लिंब व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची. या प्रोसेसला थोडासा वेळ जातो, पण ही रेसिपी अतिशय छान बनते आणि जास्त वेळ टिकतेसुद्धा. तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता, एक तोंडाला चव येण्यासाठी. आणि एक पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त असं ही लिंबाची रेसिपी आहे. नेहमी आपण लिंबाचे लोणचं खातो किंवा लिंबाचं गोड लोणचं, एक तिखटवालं लोणचं असे प्रकार बनवतो. पण आज आपण लिंबाची ही थोडीशी वेगळी रेसिपी दाखवली आहे आणि खरंचच ही रेसिपी खाताना तुम्हाला नक्की छान वाटेल, कारण ही तेवढीच टेस्टी बनते. ही रेसिपी बनवताना आपल्याला सतत चमचा चालू ठेवावा लागतो, सारखं हलवावं लागतं, कारण आपल्याला ही साखर जळूही द्यायची नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने जोपर्यंत हे मिश्रण आटत नाही तोपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचे. आणि आता पाहू शकता तुम्ही पूर्ण साखर आपली आटलेली आहे आणि या प्रोसेसला म्हणजे अजून थोडंसं घट्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिश्रण पूर्ण असं घट्ट झालं की एका प्लेटमध्ये त्याला असं सुकवायला ठेवायचं आहे आणि उन्हामध्ये दोन ते तीन दिवस याला छान सुकवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याला साखरेचं बारीक पिठी साखर करायची आहे, त्याला कोटिंग करायचं आहे आणि त्यानंतर एका बरणीत भरून ठेवायचं आहे. म्हणजे हे अगदी वर्ष दोन वर्ष खराब होत नाही, असंच राहतं आणि ते जसं जसं मुरतं तसं तसं त्याची टेस्ट अजून छान लागते आणि अशी भन्नाट आपली लिंबाची कँडी तयार होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही ही करणार की नाही हेही मला कमेंट करून सांगा. खरंचच खूप छान आहे, नक्की ट्राय करा. जेव्हा घरात कोणाला ताप येतो, तोंडाला चव नसते, त्यावेळेस हे जर चघळायला दिलं तर एक तोंडाला छानशी टेस्टही येते आणि कॅल्शियमयुक्त अशी ही लिंबाची कँडी आपण बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आता आपण ही पूर्ण पिठी साखर करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पूर्ण कोटिंग करायची आणि त्यानंतर बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची. तर या पद्धतीने आता आपली ही कँडी तयार झालेली आहे.
Wow! Thank you.